आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कोरड्या विहिरीत पडलेला बिबट्या अखेर 11 तासाच्या रेस्क्यू नंतर जेरबंद, डार्ट मारून केले बेशुद्ध. शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारातील कोरड्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश मिळालंय. तब्बल 11 तासांपासून या बिबट्याला रेस्क्यू करण्याचं कार्य सुरू होते. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास डार्क मारल्यानं बेशुद्ध झाल्यानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आला आहे. भरवाडे ते अर्थे गावच्या दरम्यान दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत बिबट्या पडल्याचं गावातील काहींना आढळून आले. या संदर्भात वन विभागाला कळवण्यात आले. दुपारपासून रात्री 11:30 पर्यंत त्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सांगवी व बोराडी वन विभागाच्या पथकाकडून सुरू होते. कुठल्याच परिस्थितीत बिबट्या पिंजऱ्यात येत नसल्यानं वन विभागाच्या पथकाची दमछाक झाली होती. 35 फूट कोरड्या विहिरीत पडल्यानं बिबट्या देखील थकलेल्या अवस्थेत होता. वन विभागाकडून 10 तासांपासून करण्यात आलेल्या सर्व अथक प्रयत्नानंतर बिबट्याला डार्ट मारण्यात आला. यात बिबट्या बेशुद्ध झाला. वन कर्मचारी विहिरीत उतरले आणि बिबट्याला पिंजऱ्यात टाकून बाहेर काढण्यात आले. बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.